बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar learning school. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.
नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता एक ब्रेकिंग बातमी आपण एस के नाईन येवला न्यूजवर पाहत आहोत. येवला तालुक्यातील बदापूर शिवारात दहशत माजवणारा बिबट्या अखेर वन विभागानं लावलेल्या पिंजऱ्यात जेरबंद झाला आहे. गेल्या काही दिवसांपासून येवला तालुक्यातील बदापूर, चिचोंडी, निमगाव मढ, पारेगाव आदी शिवारामध्ये बिबट्यानं दहशत माजवली होती. शेतकऱ्यांच्या पाळीव प्राण्यांवर या बिबट्यानं हल्ला करून त्यांना ठारही केले होते. यामुळे शेतकऱ्यांच्या विनंतीहून वन विभाग येवला कार्यालयामार्फत बदापूर शिवारात डॉक्टर भरत मोरे यांच्या शेतामध्ये पिंजरा लावण्यात आला होता. अखेर या पिंजऱ्यामध्ये रात्रीच्या सुमारास बिबट्या जेरबंद झाल्यानं परिसरातील शेतकऱ्यांनी सुटकेचा निश्वास सोडत वन विभागाचे आभार मानले आहे. एस के नाईन येवला न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
पिंजरा लॉक झाल्यावर पडत नसेल ना?
काय?
निघत नसेल लॉक झाल्यावर.
ती खटकी ते आता एवढं गेट पडल्यावर मग काय निघाल तू? तू इथं आला का या फळीवर पाय दिला का ती खटकी बरोबर माग पडून जाईल. चाल, तू इकडं पळू राहिला.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! येवला तालुका व परिसरातील नागरिकांना कळवण्यात अत्यंत आनंद होतो की जीवघेणा आजार असलेल्या कॅन्सरवर आता केमोथेरपीसह येवल्यात देखील होणार उपचार, तेही आपल्या साईसिद्धी हॉस्पिटल येवला येथे. जागतिक कॅन्सर दिनाच्या पार्श्वभूमीवर साईसिद्धी हॉस्पिटल येवला व येवला तालुका मराठी पत्रकार संघ यांच्या संयुक्त विद्यमानाने टाटा मेमोरियल हॉस्पिटल मुंबई येथील तज्ज्ञ डॉक्टरांच्या माध्यमातून मोफत कॅन्सर तपासणी शिबिर रविवार दिनांक सोळा फेब्रुवारी रोजी सकाळी नऊ ते पाच या वेळेत आयोजित करण्यात आलेले आहे. या शिबिरात मुंबई टाटा मेमोरियल हॉस्पिटल येथील तज्ज्ञ डॉक्टर अश्विनी नागरगोजे काकड या तपासणी करणार आहेत. या शिबिराचा लाभ घेण्यासाठी आपण उपस्थित रहा. ठिकाण साईसिद्धी हॉस्पिटल, पारेगाव रोड, येवला.